सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांची आत्या कुमुद अंकाराम यांची माघार घेण्यासाठी स्वतः नाथकोट प्रशालेच्या मैदानावर हजेरी लावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपल्या पाठीशी आहेत असं सांगत पक्षाचंच काम करायचं आहे, आत्या तुम्ही माघार घ्या असं सांगत चक्क उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी ते स्वतः मैदानात उतरले. उमेदवारी अर्ज घ्यायच्या शेवटच्या दिवशी सोलापुरात अनेक घडामोडी घडल्या. अनेक दिग्गजांना आपली माघार घ्यावी लागली, पण अश्रू आवरता आले नाहीत. अनेकांना गहिवरून आले. आपल्याला पक्षाने संधी दिली नाही ही जरी इच्छा मनात असली किंवा तो राग जरी असला तरी पक्षाचंच काम आपण करायचं आहे या मतावर ठाम राहत अनेकांनी माघार घेतली. पण त्याचवेळी हा अनोखा प्रसंग यावेळी पाहायला मिळाला. चक्क शहरमध्यचे आमदार देवेंद्र कोठे हे स्वतः त्यांची आत्या कुमुद अंकाराम यांचे तिकिटाची माघार घेण्यासाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी देवेंद्र फडणवीस हे आपल्या पाठीशी कायम आणि सदैव उभे असणार आहेत, त्यामुळे आपण पक्षाचे पक्षवाढीसाठी आणि विजयासाठी काम करायचे असून माघार घेणार आहोत असे जाहीर केले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या सूचनेवरनं मी माझी आत्या असलेल्या कुमुद अंकाराम यांना विनंती केली की फडणवीस साहेब आपल्या पाठीशी इतक्या भक्कमपणे उभं राहत असताना आपल्याकडनं कुठलीही चुकीची कृती व्हायला नको. वास्तविक पाहता त्यांच्यावरनं आमच्याकडून झालेला हा अन्याय की त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात आम्ही कमी पडलो, परंतु पक्षाने ज्यांचे प्रवेश घेतले त्या बहुतांश सगळ्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न केला, अनेकांना संधी मिळाली. त्या ज्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये इच्छुक होत्या त्या ठिकाणी प्रयत्न झाला, परंतु संधी देता आलं नाही. ती वस्तुस्थिती त्यांना समजून सांगितली. कुटुंबाच्या विनंतीला प्रेमापोटी त्यांनी मान्य करून आज विड्रॉ केलेला आहे. स्वतः फडणवीस साहेबांनी आणि पालकमंत्री गोरेभाऊंनी शब्द दिलेला आहे की जो त्यांच्यावरती अन्याय झाला आहे तो येणाऱ्या काळात पक्ष निश्चितच भरून काढेल आणि ती आम्हा सगळ्यांची जबाबदारी असेल. आम्ही सुद्धा त्यांना विनंती केल्यामुळं विनंतीला मान देऊन त्यांनी आज या ठिकाणी येऊन विड्रॉ केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीसोबत सक्रिय सहभाग प्रचारात त्यांचा राहील.
शेवटचे 5 मिनिट राहिलेले आहेत. कृपया उमेदवारांनी ज्यांना माघार घ्यायचे शेवटचे 5 मिनिट राहिले. उमेदवारांना सूचना, दरवाजा 3 वाजता बंद केला जाईल.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटेल हा विश्वास मी कुटुंबाच्या वतीने आपल्याला देतोय.
आरोप 6.
कशी लढाई असणार प्रभाग क्रमांक 3ची लढाई कशी असणार आहे आता, कारण शिवसेनेचा उमेदवार होता त्या त्यानंतर आता काँग्रेससोबत लढाई.
प्रभाग क्रमांक 1 ते 4 शेवटचे 5 मिनिटं राहिलेले आहेत.
त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी असतील.
जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी निवडणूक अधिकारी क्रमांक 1 यांच्या कक्षामध्ये उपस्थित राहायचं आहे.
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा असेल इतका मी तुम्हाला शब्द
दादा
त्यांचा दोन
देतो.
दादा महापालिकेची निवडणूक पाहिली गेली, दादा दादा महापालिकेची निवडणूक पाहिली गेली तर अनेक भाजपाच्या निष्ठावंतांनी जे आहे ते बंडखोरी केल्याचं पाहायला मिळालं.
जागी उमेदवारी अर्ज होता, एक 10 मध्ये आणि एक 3 मध्ये.
बंड देखील जे आहे ते त्यांनी यावेळी केलं. ते कुठेतरी बंड थांबवण्यात आलेलं आहे का, काय सांगा?
बहुतांश सगळ्या निष्ठावंत लोकांना आम्ही तिन्ही आमदारांनी विनंती केली, अनेक लोकांनी माघार सुद्धा घेतलेली आहे.
वेळेच्या गडबडीत जरी काही निष्ठावंत किंवा जुन्या सहकाऱ्यांचे फॉर्म राहिले असतील तर पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्यांना भेटून विनंती करून त्यांनाही सोबत घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
प्रभाग 5 मध्ये नाट्यमय घडामोडी काल रात्री घडलेल्या होत्या.
तुमच्यासोबत
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही विरोधी एक पॅनल तयार करतोय भाजपच्या विरोधामध्ये. ते प्रभाग क्रमांक 5चं काय नेमकं झालं?
ते
नाही, तुमच्यासोबत ते भाजपमध्ये प्रवेश केले होते आणि त्यांना तिकीट मिळाले, समोरच्याला मिळालं असं त्यांचा आरोप आहे की तुम्ही 5:30 वाजता एबी फॉर्मचं नाव विचारलं
शेवटचे 3 मिनिट शिल्लक राहिले.
कोणाचं नाही, त्यांची भूमिका काय
ते प्रभाग 5 मध्ये.
माघारसाठी शेवटचे 3 मिनिट शिल्लक राहिले.
ती मी ऐकलेली नाहीये, परंतु कोणी अपक्षाचा पॅनल जरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांना सोबत घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
आता आपल्यावरती आरोप लावला जातोय की सगळ्यात जास्त उमेदवार जे आहेत ते आपण घेतलेले आहेत आणि दोन्हीकडच्या ज्या मतदारसंघात आहे तिथं निष्ठावंतांना जे आहे ते तिकीट मिळाले.
3 वाजण्यासाठी फक्त 3 मिनिटं राहिलेले आहेत. प्रभाग क्रमांक 1 ते 4 मधील जे इच्छुक उमेदवार आपली उमेदवारी माघारी घेणार आहेत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 1 या कक्षामध्ये उपस्थित राहायचे आहे.
माझ्या सह अनेकांचे तिकीट कट झालेले आहेत. माझ्या मतदारसंघात सुद्धा जी काही नावं मी दिलेली होती, जी पक्षाला वाटली बदल करावीशी, ती पक्षाने बदल केली. हा प्रत्येकाच्या मतदारसंघात झालेला आहे. काही नावं आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या समन्वयाने झालेत, तर काही नावं ही प्रदेशांनी घेतलेले आहेत. धक्का सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात बसलेला आहे, परंतु पक्षाचा निर्णय हा अंतिम असतो. पक्षाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचं आम्ही कमळचिन्ह प्राधान्य ठेवून काम करू. काल सुद्धा मी भूमिका मांडली होती, सख्खी आत्या जरी दुसऱ्या पक्षातून उभारलेली असेल तर कमळ हाच माझा उमेदवार आहे, ही भूमिका काल स्पष्ट केली. पण मला आनंद आहे की त्यांनी कुटुंबासाठी विशेषतः स्वर्गीय तात्यासाहेब, स्वर्गीय महेश अण्णांवरती प्रेमापोटी त्यांनी आज माघार घेतली. निश्चितच येणाऱ्या काळात फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, त्यांना आणि मी स्वतः सुद्धा कुटुंब म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.